श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, महादेवांच्या मंदिरासमोर नंदी का असतो ही आध्यात्मिक पौराणिक कथा पाहणार आहोत. तर या कथेत स्वतः भगवान शिवशंकर नंदीच्या जीवनात अंश म्हणून रूपांतर करत आहेत. जे नंदी आहेत तेच भगवान शिवशंकर आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आजच्या कथेमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच सोमवारचे काही प्रभावशाली उपायही पाहणार आहोत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. खूप काळापूर्वीची गोष्ट आहे. शिलाद नावाचं एक थोर तपस्वी ऋषी होते. त्यांचे संपूर्ण जीवन तप आणि योगाने भरलेले होते. त्यांनी संसाराचे बंधन नाकारलं होते, परंतु त्यामुळे त्यांच्या वंशाचा अंत होईल ही चिंता त्यांच्या पितरांना सतत सतावत होती. एका अमावस्येच्या रात्री शिलाद मुनींच्या स्वप्नामध्ये त्यांचे पितर प्रकट झाले आणि त्यांनी दुःख व्यक्त केले की तुम्ही संसार नाकारला तर आमचा वंश कसा चालेल. तेव्हा पितरांचा हृदयस्पर्शी प्रश्न ऐकून शिलाद मुनी अस्वस्थ झाले. त्यांचे विचार उलथापालथ होऊ लागले. त्यांनी ठरवले की वंशरक्षणासाठी काहीतरी उपाय केला पाहिजे, परंतु गृहस्थाश्रम स्वीकारायचा नाही हेही त्यांनी ठाम ठरवले. शिलाद मुनींनी संतानासाठी तप सुरू केले. त्यांनी इंद्रदेवाला प्रसन्न केले आणि वर मागितला की त्यांना असा पुत्र मिळावा जो जन्म आणि मृत्यूच्या बंधनापासून मुक्त असेल. परंतु इंद्रदेव म्हणाले, शिलाद, मी तुला असा वर देऊ शकत नाही, परंतु महादेवांना प्रसन्न करशील तर तुझी इच्छा पूर्ण होईल. शिलाद मुनींनी भगवान शंकराच्या कृपेसाठी कठोर तप सुरू केले. दिवस रात्र ऊन पावसाचा विचार न करता त्यांनी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी सर्वस्व अर्पण केले. शेवटी कैलास पर्वत थरथरला, आकाशात डमरूंचा नाद झाला आणि स्वयं भगवान शिव प्रकट झाले. शिलाद मुनींनी भगवान शिवाला शतशः नमन केले. तेव्हा भगवान शिव प्रसन्न होऊन म्हणाले, शिलाद, तुझ्या तपाने मला संतुष्ट केले. तुम्हाला काय पाहिजे आहे? तेव्हा शिलाद मुनी म्हणाले, प्रभू, मला संसाराच्या बंधनात अडकायचे नाही, परंतु मला माझा वंश वाढवणारा पुत्र हवा आहे. तेव्हा भगवान शिव म्हणाले, तुला मी असा पुत्र देतो जो अजर, अमर आणि अदुःखी असेल. असे म्हणून महादेवांनी नंदीच्या रूपात शिलाद मुनीच्या जीवनात प्रवेश केला. नंदी हा फक्त शिलाद मुनीचा पुत्रच नव्हता, तो महादेवांचा अंश होता. जन्मताच त्याच्यात अद्वितीय तेज होते. त्याने लहानांपासूनच भगवान शिवाच्या चरणी आपले जीवन समर्पित केले. त्यांची भक्ती अशी होती की तो सतत महादेवांचा ध्यास घेत असे. एके दिवशी भगवान शिवानी पार्वतीसह संपूर्ण देवगणांच्या उपस्थितीत नंदीचा गणाधिपती म्हणून अभिषेक केला. तो दिवस नंदीच्या जीवनातील सर्वोच्च क्षण ठरला. महादेवांनी त्याला वरदान दिले की जिथे नंदी असेल तिथे मी स्वतः असेन. नंतर नंदीचा विवाह मरुतांच्या कन्या सुयशाशी झाला. नंदीने आयुष्यभर महादेवांची भक्ती आणि सेवेसाठी स्वतःला वाहून घेतले. त्यांच्या भक्तीतून शिकण्यासारखे खूप काही होते. त्यांचे नेत्र नेहमीच महादेवांच्या दर्शनाने ओले होते. ते सांगत की आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण भगवानाला अर्पण केला तर तोच खरा धर्म. नंदीचे सिंग म्हणजे जीवनातील ज्ञान आणि विवेकाचे प्रतीक आहे. त्यांच्या गळ्यातील सुनहरी घंटा आपल्याला सांगते की जशी घंटेची धून मधुर असते तशीच आपल्या मनाची अवस्था भगवंताच्या ध्यासाने मधुर बनली पाहिजे. नंदी आपल्याला शिकवतात की देवाच्या ध्यानाने आपले जीवन कसे सुलभ, आनंदी होऊ शकते. शिवमंदिरामध्ये नंदी नेहमी भगवान शिवाच्या प्रतिमेसमोर विराजमान असतो. हे त्यांचे स्थान आपल्याला सांगते की भक्तांनी आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षण देवासाठी समर्पित केला पाहिजे. नंदी जसा प्रत्येक क्षण शिवाला अर्पण केला तसे आपणही आपल्या मनातील अहंकार, क्रोध आणि दुर्गुणांचा त्याग करून आपल्या ईश्वराला समर्पित व्हायला हवे. ही कथा केवळ नंदीची नव्हे तर भक्तीच्या एका अद्वितीय प्रवासाची आहे. नंदी आपल्या जीवनात पवित्रता, विवेक, बुद्धी आणि ज्ञानाचा मार्ग दाखवतो. तसेच आपण ते ज्ञान, विवेकता, बुद्धी, ज्ञानाचा मार्ग घेतलाच पाहिजे. आता आपण शिवपुराणातील काही विशेष उपाय पाहणार आहोत. नंबर 1, शिवपुराणात असे म्हटले आहे की सोमवारच्या दिवशी शिवलिंगाला माथा लावल्याने भगवान महादेव आपल्या भाग्यात लिहिलेले दुःख, त्रास, तकलीफ आपल्या नशिबात कितीही वाईट लिहिलेले असतील, फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने भगवान शिवाला स्मरण करून आपले डोके माथा शिवलिंगाला स्पर्श केल्याने आपल्या नशिबात कितीही उलटे लिहिलेले सुद्धा भगवान शिव सुलटे करतात. 2, मार्गशीर्ष महिन्यातील सोमवारी प्रदोष काळामध्ये शिवपुराणात असे सांगितले आहे की तुमचे एखादे काम खूप दिवसापासून अडकलेले आहे, ते काम होत नाही म्हणून तुम्ही खूप परेशान आहात, दुःखी आहात, तर ते काम होण्यासाठी श्रद्धेने आणि विश्वासाने प्रदोष काळामध्ये तुपाच्या दिव्यामध्ये काळी तीळ टाकून महादेवाच्या मंदिरासमोर तुंबरुकाजी हे भगवान शिवाचे नाव आहे, या नावाचे स्मरण करून दिवा लावून मनापासून प्रार्थना करावी, ते तुमचे काम लवकर होईल. 3, प्रदोष काळामध्ये 4:30 ते 7:30 या काळामध्ये पूजा झालीच पाहिजे. आपल्या जीवनात अनेक प्रकारचे संकट असतील, आपले काम होत नसतील, काही केलं तरी आपण अपयशीच ठरत असाल, आपल्याला यश येत नसेल आणि आपल्याला दुःख सोडायलाच तयार नसतील, तर जो प्रदोष काळ आहे तर हा काळ साधासुधा काळ नसून अत्यंत प्रभावशाली आहे आणि महत्त्वपूर्णचा काळ आहे. या काळात एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन भगवान शिवाच्या पिंडीवर टाकल्यानंतर आपल्याला मिळणारा जो आनंद आहे तो प्रदोष काळाचा आहे. 4. जेव्हा आपली मुले परीक्षा देण्यासाठी जात असतात त्यावेळेस बेलाचे जे मधले पान असते त्याला मध लावून त्या मुलाच्या हाताने भगवान शिवशंकराच्या पिंडीवर चिटकवावे. असे केल्याने मुलाचा जो अभ्यास आहे तो सर्व लक्षात राहतो. 5. तुम्ही तुमच्या जीवनात कधी अडचणीत पडला असेल, कधी तुम्हाला वाटत असेल खूप अडचणीतून निघत आहे, एक समस्या पूर्ण होत नाही तर दुसरी समस्या येत असेल तर एक काम जरूर करावे. बेलाच्या झाडाखाली, बेलपत्राच्या झाडाखाली मुळाशी लाल चंदनाचे एक लोटा जल मिश्रित पाणी प्रत्येक सोमवारी प्रदोष काळामध्ये अर्पण करायला सुरुवात करावे. आपल्या सर्व अडचणी आपोआप दूर होतील. हे करत असताना मनामध्ये विश्वास आणि श्रद्धा अतिशय महत्त्वाची आहे आणि भगवान शिवाचं नामस्मरणाबरोबर त्यांचा आशीर्वाद तुम्हाला नक्की प्राप्त होईल. 6. शिवपुराणात असे म्हटले आहे की भगवान शिवाला अखंड तांदूळ अर्पण केल्याने उपासकाला लक्ष्मीची प्राप्ती होते. भगवान भोलेनाथांनी भक्तिभावाने वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ अर्पण करणे अधिक श्रेष्ठ मानले जाते. तसेच शिवालयातील अर्पण केलेल्या व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात आणि शनीमुळे होणाऱ्या अशुभापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवाला काळे तीळ अर्पण करावे. 7. रोज आपण शमीपत्र भगवान शिवाला समर्पित करू शकत नसेल तर महिन्यातून एका वेळेस किंवा 2 वेळेस शमीपत्र सोमवारी भगवान शिवाला अवश्य समर्पित करायला पाहिजेत. कारण शरीरामध्ये जर एखादा मोठा आजार येणार असेल तर बाबा त्या विषाला समाप्त करतात, मात्र शमीपत्र समर्पित केल्याने. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा नंदेश्वर महादेव नक्की टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईकसुद्धा करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.